नमस्कार, मी गौरी वायकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 4 डिसेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांची भाजपचे केंद्रीय निरीक्षक म्हणून सोमवारी नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर विजय रुपानी हे मंगळवारीच मुंबईत दाखल झाले. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, महायुतीचं सरकार तर बनणारच आहे. आम्ही बैठक घेणार आहोत, त्या बैठकीत चर्चा देखील होणार आहे. या बैठकीत विधिमंडळ नेत्यांची निवड देखील होणार आहे. 5 डिसेंबरला शपथविधी सोहळा पार पडेल. निश्चित वेळेवर शपथविधी पूर्ण होईल. राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार हे देखील विधिमंडळ पक्षाच्या बैठकीतच ठरेल, असं विधान विजय रुपानी यांनी केलंय. maharashtra तेलंगणा सीमेजवळ भूकंपाचा जोरदार झटका आता जाणवला. भूकंपाचे धक्के चंद्रपूर पर्यंत जाणवले आहेत, तर तेलंगणा जवळ 5.0 तीव्रतेचा झटका जाणवलाय असं सांगितलं जात आहे. भंडारा जिल्ह्यात आज सकाळी 7:30 वाजता हे भूकंपाचे धक्के जाणवले. या भूकंपाची तीव्रता 5.3 रिश्टर स्केल असल्याचं समजतंय. त्यामुळे सध्या वातावरण हे भीतीचं निर्माण झालंय. अनेकांना हे धक्के जाणवले, तर भंडारा जिल्ह्यात सध्याच्या अनुषंगाने कोणत्याच प्रकारचे नुकसान आणि जीवितहानी झालेली नाहीये. क्रिकेटचे गुरु द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर यांच्या जयंतीनिमित्त शिवाजी पार्क मैदानात आचरेकर सरांचं एक स्मारक उभारण्यात आलंय. भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत या स्मारकाचं अनावरण करण्यात आलंय. त्यावेळी क्रिकेटमध्ये जसं सगळं बदलत गेलं तसंच आमच्या राजकारणात देखील बदल झालेत. क्रिकेटमध्ये अंपायरने आउट दिल्यावर तो थर्ड अंपायर असतो. मला वाटतं गेल्या निवडणुकीच्या वेळी आम्हाला देखील थर्ड अंपायर मिळाला असता तर कदाचित अनेक निकाल हे बदलले असते. मात्र आमच्याकडे थर्ड अंपायर नसल्याने आम्ही देखील काही करू शकलो नाही, असा मिस्किल टोला राज ठाकरेंनी त्यावेळी लगावलाय. भाजपच्या विधिमंडळ गटनेत्यांची निवड झाल्यानंतर आज महायुतीकडून सरकार स्थापनेचा दावा करण्यात येणार आहे. दुपारी 3:30 वाजता महायुतीचे नेते राज्यपाल CP Radhakrishnan यांना भेटून तिन्ही नेते हे सरकार स्थापनेचं पत्र राज्यपालांकडे सुपूर्द करणार आहेत. याच दरम्यान एक महत्त्वाची बातमी समोर येते. उद्या 5 डिसेंबर रोजी आझाद मैदानात होणाऱ्या शपथविधी सोहळ्यात एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री असे 3 लोकच शपथ घेणार असल्याचं देखील आता समोर येत आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 11 दिवस पूर्ण झालेत. असं असताना अद्यापपर्यंत नव्या सरकारचा शपथविधी झालेला नाहीये. किंबहुना राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं नाव देखील अजून जाहीर झालेलं नाहीये. तर आता आज सत्ता स्थापनेचा दावा करण्यात येणार आहे. महायुतीचे महत्त्वाचे नेते सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी राज्यपालांची भेट घेणार आहेत. त्या दरम्यान भाजपच्या गटनेते पदांची कोणाची निवड होणार याची देखील स्पष्टता नाहीये, तर मुख्यमंत्री देखील कोण असणार याची देखील स्पष्टता नाहीये. मात्र आज भाजपची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत हे मोठे निर्णय होण्याची शक्यता आहे.